बातमीपत्रात आपलं स्वागत. मी पूनम चौगुले आणि आता बातम्या पाहूया विस्तारानं. खासदार धनंजय महाडिक यांनी केंद्रीय विमान उड्डाण मंत्री नामदार सुरेश प्रभू यांची नवी दिल्लीत भेट घेतली. Kolhapur विमानतळावर नाईट लँडिंग सुविधा सुरू व्हावी अशी मागणी खासदार महाडिक यांनी केली. त्यानुसार नामदार प्रभू यांनी संमती देत मार्च महिन्यापासून Kolhapur विमानतळावर नाईट लँडिंग सुविधा सुरू करण्याचे संबंधित अधिकाऱ्यांना आदेश दिले. तसंच एअर डेक्कननं अचानक Kolhapur मुंबई विमानसेवा रद्द केल्यानं त्यावेळच्या प्रवाशांचे पैसे परत द्यावेत अशी मागणीही खासदार महाडिक यांनी यावेळी केली. त्याबद्दलही नामदार प्रभू यांनी अनुकूल प्रतिसाद दिला. Kolhapur चे खासदार धनंजय महाडिक यांनी आज नवी दिल्लीत केंद्रीय विमान वाहतूक मंत्री नामदार सुरेश प्रभू यांची भेट घेतली. Kolhapur विमानतळाच्या विस्तारीकरणासह नवी इमारत, नाईट लँडिंग सुविधा याबद्दल खासदार महाडिक यांनी नामदार प्रभू यांच्याशी चर्चा केली. सध्या Kolhapur विमानतळावरून बेंगलोर आणि हैदराबादला विमानसेवा सुरू आहे. Kolhapur हून मुंबई, तिरुपती, गोवा या मार्गावरही विमानसेवा सुरू होणं आवश्यक असल्याचं खासदार महाडिक यांनी नमूद केलं. शिवाय Kolhapur विमानतळावर नाईट लँडिंग सुविधा निर्माण झाली तर विमानसेवेचा विस्तार होणं सहज शक्य असल्याचं खासदार महाडिक यांनी स्पष्ट केलं. त्यानुसार नामदार सुरेश प्रभू यांनी Kolhapur विमानतळावर नाईट लँडिंग सुविधा निर्माण करण्यास तात्काळ होकार दिला. या बैठकीला उपस्थित असलेल्या A K Pathak, C M Sharma या वरिष्ठ अधिकाऱ्यांना Kolhapur विमानतळावर मार्च अखेरपर्यंत नाईट लँडिंग सुविधा सुरू करण्याचे आदेश दिले. त्यामुळे Kolhapur विमानतळावर नाईट लँडिंग सुविधा सुरू होण्याचे स्पष्ट संकेत मिळालेत. दरम्यान याच बैठकीत खासदार धनंजय महाडिक यांनी आणखी एक महत्त्वाचा मुद्दा उपस्थित केला. एअर डेक्कन कंपनीनं अनेक वेळा Kolhapur मुंबई मार्गावरील विमानसेवा अचानक रद्द केली, मात्र त्यावेळी संबंधित प्रवाशांच्या तिकिटांचे पैसे परत दिले नाहीत. प्रवाशांची कोणतीही चूक नसताना एअर डेक्कनच्या मनमानी कारभारामुळे प्रवाशांना आर्थिक भुर्दंड सोसावा लागला. त्यामुळे अशा प्रवाशांचे पैसे परत मिळावे या मागणीचं निवेदनही खासदार धनंजय महाडिक यांनी सुरेश प्रभू यांना दिलं. या प्रश्नावरही नामदार प्रभू यांनी सकारात्मक भूमिका घेत संबंधित प्रवाशांचे पैसे परत देण्याबद्दल एअर डेक्कन कंपनीला आदेश देऊ असं सांगितलं. एकूणच आजच्या बैठकीतून खासदार महाडिक Kolhapur विमानतळाच्या आणि विमान प्रवाशांच्या हिताविषयी पुन्हा प्रयत्न करतायत.